राजर्षी शाहू महाविद्यालय आणि या महाविद्यालयाच्या वतीने आयोजित आजचा जो 2 दिवसीय आपलं चर्चासत्र म्हणा किंवा कॉन्फरन्स म्हणा, तर त्याकरता उपस्थित सरांनी सर्व नावं घेतलेली आहेतच. आदरणीय व्यासपीठ रोडे सर, जोशी सर असतील इथं, खरंच खरंच कौतुक आहे आपण सर्वांना. तर आपण हे मराठी हिंदी का आमचं चाललंय रामायण करून नाही का? ठीक आहे, थोडंसं बोलेल तुमच्यावर सुद्धा. हिंदी आता है ना आपको? हिंदी नहीं आता ना? हिंदी हिंदी नहीं आता? ठीक आहे. आपले सर्व मंडळी असतील इकडे, त्यांना मी आपल्याला एक थोडस नोट करतोय. आपले हे पुढं टोपी घालून आपले काका किंवा आजोबाच्या वयाचे बसलेले, हा नॉन अकॅडमिक माणूस, परंतु गेली 40 वर्ष फक्त आणि फक्त इतिहासाचा अभ्यास करताय. तर अशा प्रकारची माणसं या इतिहासाला लागले. रोडे सरांच्या बाबतीत तर काय आपल्याला सांगायची जास्त आवश्यकता नाही. तर अशामुळेच इतिहास या ठिकाणी घडत असतो. तर या गुरुवर्यांना मी या ठिकाणी प्रथमतः वंदन करतो आणि सर्वच उपस्थित विद्यार्थीगण. मैं हिंदी नहीं आता आपको शायद? हिंदी आता है कि थोड़ा थोड़ा? थोड़ा थोड़ा. बहुत मुश्किल है. वही वही अभी जो हम आगे जा रहे हैं ना राष्ट्रीय लेवल पर कि अपना पूरा स्टेट का अपना लैंग्वेज. मेरा एक केस था कर्नाटका में, तो वहां पर सर मराठा यांना हिंदी येत नाही, त्यामुळे हिंदी बोलल्या तरी सुद्धा आपलीच. तर अडचण मी तुम्हाला सांगतो की त्या ठिकाणी माझी केस 5 वर्ष चालू होती. तर त्या केसचं वैशिष्ट्य, ना त्यांना हिंदी येत नाही, ना त्यांना इंग्लिश येत नाही, फक्त कन्नड येत. म्हणजे कधी कधी जी मराठी भाषा किंवा ज्याला आपण अभिजित दर्जा म्हणतो, तर त्याचे तोटे भविष्यात काय होतील निश्चितपणे आपल्याला सांगता येत नाही. मात्र आपण गुलबर्ग्याहून आलोय, बरोबर? गुलबर्गा ना तरी कुठं?
सेंट्रल.
कलबुर्गी. कलबुर्गी आता त्यांना नाव. तर कलबुर्गीच्या बाबतीत बोलायचं झालं तर यांना माहित नसेल कदाचित, रोडे सर आणि ज्यांनी अभ्यास केला याच्या बाबतीत, तर आपलं जे लातूरचं कमिशनर जे ऑफिस होतं पूर्वी किंवा आपलं जे हायकोर्ट होतं, तर ते हायकोर्ट या गुलबर्ग्याला होतं आपलं. हे आपल्याला माहित असलं पाहिजे स्वातंत्र्यपूर्व कालखंडामध्ये. म्हणजे दोन्ही धागा या ठिकाणी आहे. तर हे पाहत असताना मी काही जास्त वेळ घेणार नाही. सरांनी फार छान प्राथमिक पासून ते मध्ययुगीन पर्यंत त्याचा आढावा इथे घेतलेला आहे. तर हा आढावा घेत असताना सरांनी आता नेमकं आणून ठेवले किल्ल्यावर आणि माझं थोडंसं हलकं केलं वजन असंही या ठिकाणी म्हणायला हरकत नाही, कारण माझा जो अभ्यासाचा विषय आहे मध्ययुगीन कालखंड, खास करून छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यानंतरचा जो कालखंड असेल, तर याच्यावर अभ्यास करत असताना काही वेगळे पैलू मी आपल्यासमोर या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न करेन. अनफोल्डिंग जी काही हिस्ट्री असेल तो मी नेहमी मांडण्याचा इतिहास म्हणतो. पुण्यनगरीला माझं दर आता उद्या सदर आहे, ऑल महाराष्ट्रासाठी मी लिहितो, तर त्याच्यामध्ये अनफोल्डिंग स्टोरी जी असते तर त्या देण्याचा प्रयत्न असतो. तर त्या अनफोल्डिंग इथं स्टोरी थोडक्यात सांगेल, कारण आपण इथं आलात, तुम्हाला स्वतःला जरी वाटत असेल की आपण कुठल्या वर्गाचे आहेत मला माहित नाही, इतिहासाचे निश्चित नाही तुम्ही.
आहेत इतिहासाचे. तर कुठल्या का विषयाचे असेल, तुम्हाला वाटत असेल की आपल्या इथं बांधून ठेवलेलं आहे, तर ते बांधून ठेवलं नाही, तर तुमचं भाग्य आहे की या ठिकाणी येऊन तुम्ही चार वेगळे शब्द तुम्ही ऐकत आहात, याच्याकरता तुम्ही भाग्यवान या ठिकाणी समजा. तर हे पाहत असताना सरांनी जे काही सांगितलं, किल्ल्यावर येऊन ठेपलं होतं आपल्याला, तर ह्या किल्ल्यावर बोलत असताना खास करून शिवरायांच्या गणिकावर PhD झाली, त्यानंतर प्रत्येक गोष्टीचं जवळजवळ निरीक्षण करावं आणि त्यानंतर मांडणी करावी, हा माझा धागा असल्यामुळं शिवरायांच्या किल्ल्याची बांधणी किंवा शिवरायांच्या स्थापत्यशास्त्रामध्ये म्हणजे 8 आकड्याचा योग कसा आला हाही या ठिकाणी मला थोडंसं वेगळं सांगावंसं वाटतंय. आपण सर्वांना माहिती आहे की किल्ले म्हटल्यानंतर आता सरांनी सर्व वर्णन त्याचं केलेलं आहे. तर हे वर्णन करत असताना किल्ल्याच्या बाबतीत मला जे वेगळं निरीक्षण त्या ठिकाणी सुचलं ते आपल्या पुढे इथं मांडेल. तर त्याच्यानुसार 8 आकडा शिवरायांनी का निवडला हे आणखी मला सांगता येत नाही. कारण का, प्रथमतः आपण बघूया की हा आपल्या इथला स्थापत्यशास्त्राचा विषय नाही आहे, मात्र योगायोगानं बघून आपण शिवरायांच्या जीवनामध्ये 8 आकड्याचा योगायोग आणलाय हे मी नेहमीच मांडत असतो. पण त्यांचे विवाह झाले 8च, त्यांना मुलं 8च होती, त्यांना सावत्र भाऊ 8च होते. त्यांची जी काही शिवरायांची जी मुद्रा आहे ती अष्टकोनी आहे, त्यांची मुद्रा अष्टकोनी आहे. त्यातली अक्षर जर बघितली तर 8 8च्या पटीत 32 अक्षर आहेत. प्रतिपचंद्र रेखेव वर्धेष्णो विश्ववंदिता शहाशुनो शशा मुद्रा भद्राय राजते, म्हणजे हे 8च आहे. म्हणजे ही मुद्रा त्यांना शहाजीराजांनी दिलेली आहे. मग ते पुढे तशाच प्रकारे त्यांचा 8चा आकडा पुढे त्यांनी कसा ओढून नेला हे मी स्थापत्यशास्त्रातून इथं या ठिकाणी आपल्या पुढे मांडण्याचा प्रयत्न करेन. तर ते पाहत असताना ज्यावेळेस आपण शिवरायांचं सिंहासन पाहिलं, शिवराय ज्या सिंहासनावर बसत होते तर ते सिंहासन हे अष्टकोनी आहे. म्हणजे असं कुठं दिसत नाही आपल्याला की सिंहासन अष्टकोनी, दुसऱ्या कुठे आपण जर बघतो बैठकीला आयताकृती असतं, शिवरायांचं सिंहासन आपल्याला अष्टकोनी त्या ठिकाणी दिसतंय. आपण रायगडला गेला असाल कदाचित, नसलं तर जरूर जा. सिंहासनाच्या पाठीमागच्या बाजूला जर आपण बघितलं की त्यांचे राणी वस्ती जी बांधलेली आहे तर त्यांची संख्या सुद्धा तुम्हाला 8च दिसते. आणि त्याचबरोबर ज्यावेळेस तुम्ही सिंहासनाकडून होळीच्या माळाकडून तिकडं पुढं रायरेश्वराकडे चाललात तर रायरेश्वरकडे जात असताना रस्त्याला तुम्हाला बाजार लागतात, तर त्या बाजारची संख्या सुद्धा तुम्हाला 44 आहे. म्हणजे 22 एका बाजूला, दुसऱ्या बाजूला 22 बाजार आहे. म्हणजे हा काय वेगळेपण असेल निश्चित सांगता येत नाही, कारण का मग 44च का बाजार दिले? म्हणजे तिथं दुकानं जी आहेत त्यांची संख्या तुम्हाला 8च दिसते, आपल्या सॉरी 44 दिसते, 44 अर्थ होतो 8च आहे, ते 4 4 8. तो एक वेगळेपण मला तिथं दिसून आले आहे. आपण जर खाली गेला तर पाचाड आहे, पाचाडला गेला तर पाचाडला जिथं जिजाऊ मासाहेब राहत होत्या तर त्यांचा जो पाचाडचा जे काही त्यांचा वाडा आहे तर त्या वाड्याचा तुम्ही अभ्यास बारकाईने केला तर त्याला आपण बुरुज म्हणतो. बुरुज एकमेकाच्या समोर असतात, मात्र एक ठिकाणी त्यांनी जरा ऑड बुरुज बांधला आणि त्याची संख्या 17 केली.
म्हणजे हे पण वेगळेपण या ठिकाणी कुठल्या अँगलनं तरी घेतलं असेल हा एक भाग आहे. आणि तिथला जो बारावा आपण बघितला असेल तर त्या बारवाला पायऱ्या सुद्धा 8च आहे. पुन्हा त्यांनी बांधलेला जो काही रायरेश्वराचं जे मंदिर आहे किल्ल्यावर, तर त्या किल्ल्याच्या वरच्या बाजूला जो आपण जर बघितलं रायरेश्वरला जर गेला तुम्ही तर त्याची संख्या किंवा त्याचं जे काही बाकीचं वरचं जे स्ट्रक्चर आपल्याला दिसतंय तर त्याच्यामध्ये अष्टकोनी बांधकाम आपल्याला आढळून येत आहे. म्हणजे हा एक वेगळेपण मला याच्या बाबतीतलं दिसलं होतं. आणि किल्ल्याच्या बाबतीत सर्वात महत्वाचं वैशिष्ट्य जर आपण पाहिलं असेल खास करून आपल्याला रायगडला दिसतंय. आणि त्याचबरोबर तुम्ही गोळकोंड्याला गेला तर गोळकोंड्याला सुद्धा तोच मुद्दा या ठिकाणी आपल्याला मी अधोरेखित करेल. जर तुम्ही नगारखाना साधारणतः आपण याच्यावर बसलो, सिंहासनावर जर राजे बसले आणि त्याच्यातून नगरखान्याचं अंतर साधारणतः 150 ते 200 फुटाच्या आसपास आपल्याला दिसतंय. नगारखान्यामध्ये सकाळी जर तुम्हाला हा मी सांगितलेला चमत्कार पाहायचा असेल, सकाळच्या वेळी 8-9 वाजता तुम्ही जा आणि नगारखान्यामध्ये अतिशय सावकाश जरी बोललात तर सिंहासनावर ऐकू येते. म्हणजे ही वेगळी अशा प्रकारची जी काही बांधकाम शैली असेल ती बांधकाम शैली छत्रपती शिवाजी महाराजांनी त्या कालखंडामध्ये विकसित केली आपल्याला त्या ठिकाणी दिसून येते. आणि त्याच्या बाजूला जे मनोरे उभा केले, म्हणजे पाठीमाग जे डाव्या हाताला जर तुम्ही बघितला तर मनोरे उभा केले आहेत, दोन अशा प्रकारचे मोठे टोलजंग मनोरे आहेत आणि मनोरे सुद्धा अष्टकोनी बांधले आहेत, तो एक भाग वेगळा. मात्र 1674 साली जी काय आपण राज्याभिषेकाच्या वेळेला पूर्ण झालेली आहे मनोऱ्याचा जर आपण आढावा घेतला तर सायंकाळच्या वेळेला हे साधारणतः 40-50 फूट उंचीवर जर तिथं उभं राहिलं तर त्याच्यातून दोन हेतू साध्य करण्याचा प्रयत्न महाराजांनी केला आहे. एक तर टेहाळणी त्या ठिकाणी व्हायची संध्याकाळच्या वेळेला 5-6 वाजता, आणि त्याचबरोबर जर आपण बघितले कॉपर मधले तांब्याचे चपटे पाईप बसवलेले त्याला, आणि त्या चपट्या पाईपातून पाणी छोटस त्या ठिकाणी झिरपणार आहे. म्हणजेच एकंदर संध्याकाळच्या वेळेला उभारला तुम्ही थंडीचे म्हणजे उन्हाळ्यामध्ये तर थंडगार आपल्याला कसं लागावं याची रचना त्या कालखंडामध्ये जर आपण रेडिएटर बघितला तर गाडीचं किंवा कूलर जर बघितला असेल, एसीचं तुम्ही बारकाईने निरीक्षण करा, चपटे पाईपातून आता व्यवस्थितपणे तुम्हाला ते बसवलेलं असतं. तर तशा प्रकारची बांधकाम शैली 1674 साली महाराजांनी त्या ठिकाणी विकसित केली होती, ते आपल्याला त्या ठिकाणी दिसून येत आहे. आणि तशाच प्रकारचा प्रयत्न जर आपण महाराजांच्या बाबतीत बघितलं, मी आता सांगितलं होतं की तुम्हाला अनफोल्डिंग स्टोरी काही एखादी दुसरी गोष्ट तर या परिषदेमध्ये मी मांडतोय, जेणेकरून परिषदेचा हा उद्देशच असतो की एखादा तरी संदर्भ हा आपल्याला नवीन सापडावा. तर हा नवीन संदर्भ सापडत असताना आपल्या पुढं 360 किल्ले आपल्याला माहित आहेत, 360 पेक्षा जास्त कदाचित संख्या छोटी छोटी होती आपल्या किल्ल्यांची. मात्र आपलं लक्ष या ठिकाणी मी आकर्षित करू इच्छितो. तर कर्नाटकामध्ये खरं तर स्थापत्यशास्त्राचा अभ्यास करायचा असेल, स्थापत्यशास्त्र जर तुम्हाला जवळून अवलोकन करायचं असेल कर्नाटकामध्ये जावं.
तर आपल्या जे सरांनी त्या ठिकाणी जाऊन, त्या सरांनी जाऊन फार छान अशा प्रकारचं संशोधन केलं आहे कर्नाटकामध्ये. म्हणजे काय काय ठिकाणी कधी कधी एवढं आश्चर्य वाटायला लागतं कर्नाटकामध्ये गेला तर. एक तर मी बेंगलोरच्या बाजूचे एक मंदिर बघितलं. मंदिराचा जो शिखर आहे वरच्या बाजूचं 40 ते 50 टनाचं शिखर आहे. म्हणजे दगड तिथं कसा बसवला असेल, म्हणजे साधारणतः 150 फूट उंचीवरलं शिखर आहे आणि त्या शिखरावर एवढा मोठा दगड कसा नेऊन ठेवला असेल हे एक आपल्याला आश्चर्य त्या ठिकाणी वाटायला लागतं. आणि गुलबर्ग्याच्या बाजूला एक मठ आहे, त्या मठामध्ये आम्ही गेलो तर मठामध्ये गेल्यानंतर जर मंदिरामध्ये प्रवेश करण्याच्या अगोदर जर तुम्ही पाहिलं असेल, एक खांब आहे आणि खांबाला मधल्या बाजूला एक घुंगरू आहे आणि त्या घुंगराने हात घालून मधलं घुंगरू तुम्ही वाजवू शकता. म्हणजे अशा प्रकारच्या स्थापत्य शैली बांधकामामध्ये दगडामध्ये कशा प्रकारे कोरून ठेवलं असेल हे त्या कालखंडातलं आश्चर्य आहे. आणि मला जे सांगायचं होतं की कर्नाटका हा जो भाग आहे, खऱ्या अर्थानं छत्रपती शिवरायांचा राज्यकारभार जर पाहायचा असेल तर तुम्हाला हा मधला पट्टा म्हणजे रायगडापासून ते बेंगलोरपर्यंत हा जो मधला पट्टा असेल, हा मधला पट्टा जिंजीपर्यंत हा मधला जो पट्टा पाहायचा असेल तर इथं छत्रपती शिवरायांचा मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी वावर होता, त्यांचं राज्य त्या ठिकाणी होतं, प्रत्यक्ष असो किंवा अप्रत्यक्ष होतं, ते आपल्याला त्या ठिकाणी दिसतंय. आणि म्हणून आपल्याला नवीन संदर्भ या ठिकाणी जे महाराष्ट्रातल्या पुस्तकामध्ये फार त्याचं वर्णन कमी आहे. 1674 ला ज्यावेळेस राज्याभिषेक झाल्यानंतर 76 ला महाराज दक्षिण दिग्विजय मोहिमेला त्या ठिकाणी चाललेले होते, तर महाराजांनी जात असताना 4 किल्ले बांधलेले आहेत, ज्याचं वर्णन महाराष्ट्राच्या पुस्तकात आपल्याला कुठं सापडून येत नाही. तर ते किल्ले म्हणजेच गजेंद्रगडचा किल्ला असेल, सौंदत्तीचा किल्ला असेल आणि त्यानंतर असणारा रामदुर्ग आणि नरगुंद हे 4 किल्ले छत्रपती शिवाजींनी बांधलेले. म्हणजे याची नोंद आपल्याकडे कुठं सापडत नाहीये. तर त्याचं वर्णन ज्यावेळेस मी किल्ले पाहायला गेलो, पटकन मी सुरुवात त्याच्याकरता तुम्हाला केली होती की महाराजांची बांधकाम शैली काय. नरगुंद किल्ला गेला पाहायला गेल्यानंतर बदामीपासून साधारणतः 45 किलोमीटरवर नरगुंद आणि रामदुर्ग हे 2 किल्ले आपल्याला पाहायला मिळतात. तर या किल्ल्यावर ज्यावेळेस आपण जातो तर तिथं रामदुर्गच्या किल्ल्यावर आहे किंवा नरगुंदच्या किल्ल्यावर आपण बघितलं म्हणजे जाणं सुद्धा एवढं अवघड आहे, कारण का तिथं कुठे आता जातच नाही. सरांनी त्याचं वर्णन आता किल्ल्यात दुर्लक्षित झाले आहे. मात्र त्या ठिकाणी मला जो बारव दिसला तर तो बारव अष्टकोनी आहे. म्हणजे हे शिवरायांची जी शैली अधोरेखित करण्याचं जे काम असेल तर त्या ठिकाणी मला दिसून आलं. म्हणजे या किल्ल्यावर तशाच प्रकारे म्हणजे अष्टकोनी हा जो काही उल्लेख होता तर शिवरायांनी त्या कालखंडामध्ये तिथं आपल्याला त्यांच्या बांधकामाचं एक वेगळं वैशिष्ट्य म्हणून सुद्धा ते मांडलेलं आपल्याला आढळून येत आहे. तर ह्या किल्ल्याचं सुद्धा वेगळं वैशिष्ट्य आहे त्याच्यामध्ये पाहता येईल. दुसरा मुद्दा, आपण जर रायगडाच्या बांधकाम शैलीचा उल्लेख केला. थोडंफार आता नेटमुळे आपण वाचत असाल, रायगडाचं बरंचसं बांधकाम रायगड एकट्या हिरोजी इंदलकरांनी बांधलेलं नाहीये हे आपल्याला माहित असलं पाहिजे. रायगड जो असेल, जो बाजारपेठ आणि पलीकडला जो जो टप्पा आहे तर तो टप्पा बऱ्यापैकी हिरोजी इंदलकरांनी बांधलेला असं म्हटलं तर बाकीचे जे काही इतर बांधकाम असतील तर ते बांधकाम दुसऱ्या माणसाने केलं आहे. हिरोजी इंदलकरकडे लक्ष मुद्दा मी म्हणजे आपल्याकडं आकर्षित करायला लागलो होतो. कुठल्याही किल्ल्यावर महाराजांनी आपलं नाव टाकलेलं नाही, कुठल्याच किल्ल्यावर. महाराजांच्या कालखंडामध्ये अनेक किल्ल्याचं त्यांनी रिकन्स्ट्रक्शन केलेलं आहे. खास करून प्रतापगड सारखा किल्ला त्यांनी बांधला असेल किंवा महत्वाचा किल्ला जर त्यांनी बांधला असेल तर तो आहे सिंधुदुर्गचा किल्ला. आणि म्हणून महाराजांच्या बांधकामाचं वैशिष्ट्य किंवा महाराजांच्या अस्तित्व जर तुम्हाला पाहायचं असेल, महाराजांच्या पावलाचा ठसा जो असेल तो एकमेव आपल्याला सिंधुदुर्ग किल्ल्यावर पाहायला मिळतो. म्हणजे बांधकाम चालू असताना त्या ठिकाणी त्यांचा जो पायाचा ठसा असेल तिथं आपल्याला पाहायला मिळतो. तर हे पाहत असताना मी दोन्ही सर्वांना एवढ्या करता करायला लागलो की जो आपण रायरेश्वराच्या जी पायरी आहे त्या पायरीवर एक शिलालेख आहे, सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदलकर, अशा प्रकारचा जो आपल्याला उल्लेख सापडतो. तर त्या हिरोजी इंदलकरनी जी बांधकाम शैली केली तर त्याच्याकडेच आपल्या सिंधुदुर्गचं काम होतं. आणि सिंधुदुर्ग किल्ल्याचं जर वर्णन करायचं झालं किंवा वेगळे पण सांगायचं झालं, आपल्याला माहित असेल की समुद्र म्हटल्यानंतर पाणी हे खारट असतं. मात्र या सिंधुदुर्ग किल्ल्यामध्ये ज्या तीन विहिरी आहेत तर त्या तीन विहिरी म्हणजे बाजूने पूर्णपणे बाजूने असणारा समुद्र वेढलेला आहे, त्या तिन्ही विहिरी गोड्या पाण्याची विहिरी आहे. हे एक वेगळेपण आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतो. आता किल्ल्याची वाट दुसरीकडून झाली असेल, मात्र किल्ल्याला जायचं असेल तर त्या विहिरीमधूनच पुन्हा चोर दरवाजा आहे आणि मग तुम्ही मध्ये जाऊ शकत होता. एवढंच नाही तर सिंधुदुर्ग किल्ल्याचं सर्वात मोठं वैशिष्ट्य कुठलं असेल तर सिंधुदुर्ग किल्ल्यावर लावलेला जो झेंडा होता, महाराजांनी लावलेला झेंडा 40 फुटाचा झेंडा, हा झेंडा फक्त स्वराज्याचा झेंडा म्हणून याच्याकडे पाहू नका, तर याच्याकडेच पाहून आपल्या जे झाजा होत्या त्या झाजा तिथून या झेंड्याला पाहूनच त्या ठिकाणी येत होत्या. कारण का झाज जेवढी वरी असते खालच्या बाजूला सुद्धा तेवढीच पाण्यामध्ये असते. म्हणजे त्या झेंड्याकडे पाहून सेंटरला जर तुम्ही झेंडा पकडून जर चालायला लागला तर खालच्या बाजूला कुठल्या प्रकारचा खडक नाहीये. आणि म्हणून बिनधास्तपणे तुम्ही आपल्या जे काही झाजा होत्या त्या झाजा इकडे येऊ शकत होत्या. इंग्रजांनी सुद्धा त्या झेंड्याचा पुढे वापर केलेला आपल्याला आढळून येतो. तर अशा प्रकारची बांधकाम शैली त्या महाराजांनी त्या ठिकाणी विकसित केली होती. आणि म्हणजे हिरोजी इंदलकरचं नेहमी आपण नाव घेतो, सर आपल्याला म्हणजे वेगळं काहीतरी वाचलं असेल नसेल मला माहित नाही, हिरोजी इंदलकरचं आपण नेहमी नाव घेतो, मात्र याच हिरोजी इंदलकरला छत्रपती शिवाजी महाराजांनी त्याच्या घरी जाऊन भिंतीत चिरून मारलेलं आहे. एक वेगळा तुम्हाला संदर्भ या ठिकाणी मी मुद्दा म्हणून कोट करून पुन्हा पुन्हा सांगतो, त्याचा ओरिजिनल संदर्भ सापडला आणि त्याच्यावर आम्ही डिबेटही मोठ्या प्रमाणात केली. म्हणजे ज्याच्याकडे हे बांधकाम शैली सोपवली, ज्याच्याकडे बांधकाम सोपवलं सिंधुदुर्गच्या ह्याच्यामध्ये, त्याच्याकडून काही चुका झाल्या आणि त्यामुळं घरी आणून आपल्या घरी जाऊन महाराजांनी चिरडलं, अशा प्रकारचं जे पत्र असेल त्याच्या असणाऱ्या हिरोजी इंदलकरच्या मुलाने शाहू महाराजांकडे पुन्हा पाठवलेला आहे आणि आमची जहागिरी परत द्यावी अशा प्रकारचा उल्लेख आहे. म्हणजेच याचा अर्थ असा होतो की एखाद्या माणसाला किती मोठं काम सांगितलं आणि त्याच्याकडून गैर जर झाले असेल तर त्याला क्षमा नाही, हे सुद्धा महाराजांचं त्या ठिकाणचं सर्वात महत्वाचं वैशिष्ट्य म्हणून आपल्या याच्याकडे पाहावं लागणार आहे. आता हे पाहत असताना सरांनी जे एक दोन मुद्दे मांडले हेही मी आपल्या पुढे इथं मांडतोय. सरांनी जे सांगितले की रायगडावर मशिदीचा उल्लेख आहे, तर सर मशिदीचा प्रत्यक्षात उल्लेख कुठं आलेला नाही. मशीद मोर्चा त्याला म्हटलं जातं. मशीद मोर्चा म्हटलं तर हा बराचसा वादाचा मुद्दा आजही राहिलेला आहे. तिथं जर मशीद असती तर त्याचं कारण म्हणजे याचा अर्थ नाही की शिवरायांचं मोगल सैन्याच्या काही अनुसारी मुस्लिम सैनिक नव्हते वगैरे, हा मुद्दा नाही. मात्र वास्तुशास्त्राचा ज्यावेळेस आपण अभ्यास करतो तर तशा प्रकारचे कुठल्याही प्रकारचे अवशेष अजून तरी सापडलेले नाही. शिवरायांनी रायगड उभा केला, त्यानंतर आपण बघितलं की 44 वर्षे हाच रायगड सिद्दीकडे, जंजिरीच्या सिद्दीकडे होता आणि त्याच्यानंतर इंग्रजाकडे गेला आणि 1818 पर्यंत आपल्याकडे होता आणि त्यानंतर इंग्रजाकडे गेला. 9, 10 आणि 11 जून 1818ला, सॉरी मे ला आपण इंग्रजाकडे सोपवलेलं आहे. तर इंग्रजाकडे सोपवल्यानंतर त्याचे जे अवशेष जर आपण बघितले असेल, कुठल्याही जरी सत्ता आली, कुठली जरी सत्ता आली तर त्या सत्तेनं कुठल्याही धर्मस्थळाला दक्षिणेमध्ये हात घातलेला आपल्याला आढळून येत नाही. मग तो कदाचित इंग्रज असतील, इंग्रजांनी तर कुठली दोन्हीचं पाडायचा संबंधच नाही. सिद्धीने आपलं जर मंदिर पाडलं नसेल, रायगेश्वराचं मंदिर कुठं आपल्याला दिसतंय आणि बाकीचे आपली ज्यांनी ज्यांनी तिथं सत्ता भोगली तर ते मशीद पाडतील असं अजिबात शक्यता नाहीये. त्यामुळं हा थोडासा वादाचा मुद्दा असू शकतो. प्रत्यक्षात मंदिर म्हणजे मशीद आपल्याला आढळून येत नाही. मात्र मशीद मोर्चा असेल किंवा एखादं बांधकाम अशा प्रकारचं असेल की भिंत बांधली तरी जे मुस्लिम जे काही बांधव असतील त्याच्याकरता नमाज तिथं अदा करण्याकरता निश्चितच परवानगी असेल, मात्र मशिदीचा उल्लेख आपल्याकडं इथं आढळून येत नाही. याच्याऐवजी जर आपण बघितलं इब्राहिम आदिल शाह दुसरा, आपला इब्राहिम आदिल शाह जो दुसरा होता तर त्याचं एक वेगळं वैशिष्ट्य मी तुम्हाला सांगतो. इब्राहिम आदिल शाहचं जो याच्याऐवजी म्हणजे त्याचं जी बांधकाम शैली जर आपण बघितली, खास करून 1540 साली आपला नळदुर्गचा किल्ला बांधण्याचं काम त्याने केलं आणि एक वेगळं आश्चर्य म्हणून ज्याचं आपण पाहतो जगामधलं, तिथं असणारा नरमादी धबधबा एक वेगळ्या बांधकाम शैलीमध्ये त्याच्यामध्ये आपल्याला पाहावं लागणार आहे. कारण का 1540 साली कमोडचं टॉयलेट त्या ठिकाणी आपल्याला आढळून येतं. कमोडचं टॉयलेट मुद्दा की या असणाऱ्या बांधकाम शैलीतलं म्हणजे आपल्याला एखादा जर तलाव असेल तर तो तलाव भरल्यानंतर जे पाणी पुन्हा पडणार आहे तर एखादा बांध असतो त्या बांधावरून सहज पाणी पडतं. मात्र तिथं तसं न करता दोन अशा प्रकारचे सांडवे काढलेले आहेत, तर त्या सांडव्यातून एकाला नर आणि एकाला मादी म्हटलेलं आहे. म्हणजे त्या असणाऱ्या बांधातून पटकन झिरो काढल्यामुळं पटकन पाणी निघून जातं, खळखळ पाणी निघून जातं आणि जो नर असेल थोडासा 6 ते 7 इंचानं उचललेला आहे आणि त्यामुळे काय होत आहे, ती जी काही पाणी असेल तर ते पाणी म्हणजे थोडंसं फिल्टर होऊन त्या ठिकाणी जात आहे. म्हणजे हा एक मुद्दा तिथं, म्हणजे नळातून जर पाणी असेल थोडंसं फिल्टर होत आहे, म्हणजे त्याचं स्वच्छ दाखवण्याचा प्रयत्न केला नाही. बायकाच्या पोटात काय राहत नाही म्हणून गढूळ पाणी बाहेर पडलं, असाही त्याच्यामध्ये थीम त्या ठिकाणी. म्हणजे ही पाहत असताना छोट्या छोट्या गोष्टी त्यांनी कशा प्रकारे राबवलेल्या आहेत हे आपल्याला दिसतंय. आणि याच इब्राहिम आदिलशहाचं महत्वाचं वैशिष्ट्य मी तुम्हाला सांगायला होतो, जेवढे किल्ले त्याच्या कालखंडामध्ये बांधले गेले तर त्या असणाऱ्या इब्राहिम आदिलशाह तो कुठल्या धर्माचाही सांगण्याची आपल्याला आवश्यकता नाही. ज्या ज्या ठिकाणी त्यांनी बांधकामे केली त्या त्या ठिकाणी नरसोबाचं मंदिर आपल्याला प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक ठिकाणी. मग ते शेवटपर्यंत, म्हणजे ज्या वेळेला आपण बघितलं 1686 ला औरंगजेबानं विजापूर घेतलं ताब्यामध्ये, तर तिथं सुद्धा आपण बघितलं असेल तर तिथं आज सुद्धा म्हणजे विजापूरची आदिलशाही संपली आणि विजापूरचा किल्ला पूर्णपणे शहरामध्ये आलेला होता, म्हणजे तिथं काही अवशेष शिल्लक राहिलेलं नाही. मात्र आज सुद्धा जे त्या कालखंडातलं जे मंदिर होतं तर ते मंदिर आपल्याला नरसोबाचं आजही त्या ठिकाणी दिसतंय. मग ते नळदुर्ग असू देत, अकलूज असू देत, सांगोला असू देत, म्हणजे ज्या ज्या ठिकाणी असेल तर त्या त्या ठिकाणी नरसोबाचं मंदिर त्या ठिकाणी बांधण्याचं काम केलं. म्हणजे बांधकाम शैली पाहत असताना या छोट्या छोट्या गोष्टीवर माझं लक्ष गेलं, हा मांडण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला. आणि हे करत असताना आता सरांनी, मोकळे सरांनी आपल्या पुढे मांडलं होतं किंवा विनंती केली होती आपल्याला की जे आहे त्याचं जतन आपल्याकडे झालं पाहिजे. आपल्याकडं आता बघा तुम्ही लातूरमध्ये आपण सर्व राहतो इथं, लातूरमध्ये आपल्याला बघितलं असेल की इथं जे आपलं गोलाई आहे आणि गोलाईच्या मधल्या बाजूला जे देवीचं मंदिर आहे, फार अलीकडलं मंदिर आहे ते, मला वाटतं सर 1950 आसपासचं मंदिर असेल ते, बरोबर आहे, म्हणजे फार अलीकडलं मंदिर आहे. मग गोलाईमध्ये नेमकं होतं काय, तर गोलाईमध्ये फार मोठा अशा प्रकारचा टॉवर होता. म्हणजे आपल्याला या नवीन विद्यार्थ्यांना सांगितलं तर आपल्याला म्हणजे शॉक बसेल. फार मोठा टॉवर त्या ठिकाणी होता, त्याच्यामध्ये घड्याळ होतं, लांब तुम्हाला घड्याळ दिसायचं. म्हणजे ही बांधकाम शैली या देशामध्ये आपण कुठल्याही प्रकारचं त्याला आपण हेरिटेज म्हणतो त्याच्याकडे या देशाचं अजिबात लक्ष नाही असं आपल्याला त्या ठिकाणी दिसतंय. आणि म्हणून क्रिकेट आता मॅचेस चालू आहेत. आपल्याला माहित असेल की ऑस्ट्रेलियामध्ये जर तुम्ही मॅच बघितली असेल, ते ॲशेस ठीक आहे त्या ठिकाणचा असणारा कप असतो, तर त्या कप ज्याचं वैशिष्ट्य अशा प्रकारचं आहे त्या ग्राउंडचं की तिथं जो काही बॅट्समन होता त्यांनी लावलेलं ते काही झाड होतं, तर ते झाड अगदी म्हणजे एका बाजूला मधल्या बाजूला येत आहे, मात्र त्या ग्राउंडवरलं झाड आज सुद्धा काढलेलं नाही. तिकडे गेल्यानंतर त्या झाडापाशी पडला की तुम्ही सिक्स देऊन टाकता. मात्र या हेरिटेजशी कुठल्याही प्रकारची तडजोड त्यांनी केली नाही. इंग्लंडमध्ये जर आपण गेलो असेल तर इंग्लंडमध्ये जे पहिलं रेल्वे स्टेशन होता त्याच्यावर जो बेंच होता तर तो बेंच आजही त्या कालखंडापासून आज तसाच ठेवलेला आहे. म्हणजे याचं जपवणूक जी असेल ही जपवणूक आपण केली पाहिजे. आणि म्हणून मी ज्यावेळेला श्रीलंकेमध्ये गेलो होतो, मस्कतला ज्यावेळेस मी गेलो होतो, आता श्रीलंकेला गेल्यानंतर 2 दिवसाचा टूर होता आणि 2 दिवसाच्या टूर मध्ये आम्हाला गॅले या ठिकाणी नेण्यात आलं. आणि गॅलेला गेल्यानंतर जिथं क्रिकेटच्या मॅचेस होतात, गॅले हे फार नामांकित अशा प्रकारचं स्टेडियम आहे. कधी कधी आपला जर जोरदार सिक्स मारला तर समुद्रात होतो गॅलेचा, तर तो गॅलेच्या बाजूला त्या असणाऱ्या ग्राउंडच्या बाजूला किल्ला म्हणून दाखवलं जातं. आता मला एवढं आश्चर्य वाटलं, किल्ला म्हणजेच काय, एक फक्त भिंत आहे आणि त्याच्याकरता जे श्रीलंकेमध्ये पर्यटक येतात तर ते संपूर्ण पर्यटक त्या ठिकाणी काय करतात, त्या गॅलरीला घेऊन जातात. आणि आपल्या इथे किती किल्ले आहेत, मोठे मोठे पडलेले किल्ले आहेत. प्रत्येक किल्ल्याचं वैशिष्ट्य आपल्याला रायगड आणि राजगड एवढंच माहिती आहे. मी तर नाशिक जिल्ह्यातले किल्ले महाराजांचे जर बघितलं असेल, साल्हेर बघा तुम्ही, मुल्हेर बघा किल्ला तिकडचा, हरिहर किल्ला जर कोणाच्या दम असेल ना वेगळा, तर हरिहर किल्ला एकदा चढून दाखवा तुम्ही. म्हणजे जवळपास 3,500-4,000 फूट उंचीचा किल्ला आणि खडा, एकदम खडा किल्ला तो. आणि त्या किल्ल्यात जात असताना तुम्हाला जर पायऱ्या आपण बघितल्या असेल तर त्या खाची खाच किल्ला आहे, त्या खाची दुसऱ्या खाचीत फक्त हात ठेवत चालायचा आहे, आठ एक असा की पाठीमागं बघायचं नाही. म्हणजे ही जी शैली असेल तर अशा प्रकारची शैली म्हणजे सोन्यानं भरलेलं ही स्थापत्य शैली आपल्या देशामध्ये आहे. फक्त आपण काय केलं पाहिजे, त्याचं जतन केलं पाहिजे. आणि महाराजांचा व्यापार जो मस्कतला चालत होता तर मस्कतमध्ये सुद्धा जवळपास 101 किल्ले आहेत. मात्र जगाच्या पाठीवर कुठेही तुम्ही गेला असाल तर कुठेही आपल्याला या भारतासारखे, म्हणजे भारतासारखे एवढ्या करता म्हणतो की सर आपल्याकडे राजस्थानचे किल्ले सर्वात सुंदर किल्ले आपल्याला पाहायला मिळतात. एक जर राजस्थानमधला दगड निघाला तर पटकन तो दुसऱ्या दिवशी बसवला जातो. आणि म्हणून आमेरचा किल्ला घ्या किंवा ते रणथंबोरचा किल्ला घ्या, सर्व जे काही किल्ले असतील अतिशय छान अवस्थेत त्या ठिकाणी आपल्याला दिसतात. तर अशा प्रकारे आपण ज्यावेळेस जगाचं पर्यटन करतो, मी तर म्हणजे मधून अधून एका दुसरा देश चालू असतो माझं, आणि महाराष्ट्रात किंवा या देशात तर भरपूर फिरतो. मात्र ज्यावेळेस आपल्या देशामध्ये येतो आणि आपल्या देशामध्ये ज्यावेळेस आपण फिरतो तर आपल्याला निश्चितच आपला जो छाती असेल अभिमानाने त्या ठिकाणी फुलून येतो. कारण का की माझ्या देशासारखं दुसरं कुठलंही पर्यटन नाही आणि आपली स्थापत्यशैली असेल जगामध्ये त्याला तोड नाही, असंच या ठिकाणी आपल्याला दिसतंय. बघा तुम्ही की कंबोडिया असेल किंवा त्या ठिकाणी थायलंड असेल, म्हणजे या देशामध्ये गेलो आम्ही, किंवा व्हिएतनाम असेल या देशामध्ये गेलो तर समुद्रामध्ये आम्हाला पर्यटन करण्याकरता 5-5 हजार त्या ठिकाणी लागले. त्याच्याऐवजी तुम्ही अंदमान निकोबारला जर गेला, तिथला निळा समुद्र जर पाहिला असेल, तिथल्या समुद्रात आंघोळ केल्यानंतर तुम्हाला कुठेही पुन्हा आंघोळ करण्याची सुद्धा गरज नाहीये. एवढं छान अशा प्रकारचं वातावरण, एवढं छान अशा प्रकारची बांधकाम शैली आपल्या देशामध्ये जर जपलेली आहे किंवा आपल्याकडे राहिलेली आहे, याचं पर्यटन झालं पाहिजे. आणि या असणाऱ्या व्यासपीठाच्या माध्यमातून आपण इथं बसलो, आपण इथं जे काय आज मांडणी करायला लागलो तर ती मांडणी स्थापत्य शैलीची मांडणी करायला लागलो. आपल्या असणाऱ्या डिपार्टमेंटला आणि सर्वांनाच मी आवाहन त्या ठिकाणी करतोय की हे प्रॅक्टिकल मध्ये जाण्यासाठी दरवर्षी आपली सुद्धा एक टूर गेली पाहिजे आणि वेगवेगळ्या स्थळांना भेटी दिल्या पाहिजे, त्याची स्टडी जी असेल त्याचा अभ्यास अगोदर केला पाहिजे आणि मग आपण टूर काढला पाहिजे. तरच माझा भारत जो असेल हा समृद्ध भारत हा पुढं तशाच प्रकारे त्याच्या जे काही पाऊल खुणा असतील त्या पुढे टिकतील, एवढंच या ठिकाणी सांगावंसं वाटतंय. या माध्यमातून मलाही आपण बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आपल्या महाविद्यालयाचे सर्वांचे आणि ज्यांनी ऐकून घेतलं सर्वांचेच आभार व्यक्त करून आपल्या वाणीला विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.